श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या जातकांनो, आजवर तुम्ही आयुष्यात जे दुःख सोसले, जे कष्ट उपसले, ज्या अपमानाचे विष पचवले त्याची कल्पना कुणालाही नाही. तुम्ही अशा एका कठीण काळातून गेला आहात जिथे तुमच्याच माणसाने तुमच्यावर अविश्वास दाखवला, तुमच्या प्रामाणिकपणाची चेष्टा केली आणि तुमच्या मानसिकरित्या तुम्हाला खच्ची करण्याचा प्रयत्न केला. रात्रीच्या वेळी डोळ्यात पाणी आणून तुम्ही अनेकदा देवाला प्रश्न विचारला आहे की माझ्याच वाटेला हे भोग का? कष्टाचे फळ दुसऱ्यानं चोरून नेले आणि तुम्हाला फक्त संघर्ष करावा लागला. पण गुरुजी सांगत आहेत की मित्रांनो, आता तुमच्या संयमाचा अंत झालाय. तुमच्या सहनशीलतेच्या त्या प्रत्येक थेंबाचा हिशोब आता नियती मांडणार आहे, कारण विनाशाच्या गर्दीतून तुमच्या उत्कर्षाची नवी पहाट उदायला येत आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, 23 फेब्रुवारी 2026ची ही निर्णायक तारीख आहे, जेव्हा आकाशात मंगळ आणि राहूचा प्रखर अंगारक योग तुमच्या कर्माच्या स्थानी तयार होतोय. हे ग्रह परिवर्तन जितके भीतीदायक आहे तितकेच ते तुमच्यासाठी क्रांतिकारी ठरणार आहे. गुरुजीच्या मते तुमच्या राशीवर वर्षानुवर्ष असलेल्या नकारात्मकतेचे सावट आता या ग्रहाच्या विस्फोटाने जळून भस्म होईल. पण हा बदल तुमच्या आयुष्यात असा काही भूकंप घडून आणेल की जे शत्रू आजवर तुम्हाला कमी लेखत होते तेच आता तुमच्या प्रगतीने थक्कही होतील. हा काळ तुमच्या भाग्यातील लोखंडाला सोन्यात बदलण्यासाठी येतोय. ग्रहाची ही विस्फोटक चाल तुमच्या करिअरमध्ये अशा काही संधी निर्माण करेल ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नव्हती. वृषभ राशीच्या जातकांनो, या संपूर्ण संघर्षाच्या काळात तुमच्या पाठीशी साक्षात कुलस्वामिनी माता तुळजाभवानीचा विशेष आशीर्वाद राहणार आहे. गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार ज्याच्यावर आई तुळजाभवानीची कृपा आहे त्यांना या भीषण अंगारक योगाची झळ तर पोहोचणार नाहीच, उलट आई भवानीची तलवार तुमच्या शत्रूचा संहार करेल. तुमच्या आयुष्यातील अपमान सन्मानात बदलण्याची आणि दारिद्र्य संपत्तीत बदलण्याची हीच ती वेळ आहे. साक्षात शक्तीचे हे स्वरूप तुमच्या घराचे, तुमच्या कष्टाचे रक्षण करणार आहे. 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री माता तुळजाभवानीच्या आशीर्वादाने तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडणार असून तुमच्या घरात सुवर्णयुगाचे आगमन होणार आहे. हा केवळ आशीर्वाद नाही, तर आईने आपल्या लेकरांना दिलेले अभयदान आहे. मित्रांनो, आई तुळजाभवानीची कृपा कायम राहण्यासाठी आता लगेच व्हिडिओला या लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्ती भावनाने जय माता तुळजाभवानी, सर्व संकट दूर करा, आमच्यावर कृपा ठेवा असं लिहा. तर वृषभ राशीच्या जातकांना बघूया की 23 फेब्रुवारी 2026 रोजी मंगळ तुमच्या कर्माच्या भावात प्रवेश करतोय. गुरुजीच्या मते हा प्रवेश शांत नसून एखाद्या ज्वालामुखीच्या स्फोटासारखा असणार आहे. आजवर तुम्ही कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात जो अपमान सहन केला, ज्या लोकांनी तुमच्या कष्टाचे श्रेय लाटले, त्यांच्यासाठी आता काळ बनून मंगळ उभा आहे. आणि या काळात तुम्हाला अचानक कामावरून काढून टाकण्याची भीती किंवा व्यवसायात मोठे नुकसान दाखवून शत्रू तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्नही करतील. पण तुमच्या राशीतील राहू तुमच्या मनात शंका निर्माण करेल की माझं काहीच खरं नाही. पण मित्रांनो, सावधान राहा. हे केवळ एक मानसिक युद्ध आहे ज्याच्यामध्ये तुमची हार घडवून आणण्यासाठी शत्रूने पूर्ण तयारी केली आहे. त्यामुळे वृषभ राशीचा जातकांनो, या ग्रहाच्या संघर्षाचा परिणाम तुमच्या मानसिक शांततेवर होणार आहे. गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार या काळात तुमच्या जुन्या कष्टाची आठवण तुम्हाला पुन्हा तुम्हाला रडू येईल, होऊन तुम्हाला पुन्हा रडू येईल. जितके मी इतकं करूनही मला काय मिळालं हा प्रश्न तुम्हाला सतावत राहील. पण तुमच्या राशीतील ग्रहस्थिती सांगते की 23 फेब्रुवारीच्या त्या काळरात्री तुमच्या उंबरठ्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो, ज्यामुळे घरातील वातावरण विनाकारण बिघडेल. ही वेळ तुमच्या संयमाची अंतिम परीक्षा घेणारी आहे आणि तुमच्या शत्रूला वाटेल की त्यांनी तुम्हाला हरवले आहे, पण त्यांना हे माहीत नाही की तुमच्या पाठीशी साक्षात आई तुळजाभवानीची शक्ती उभी आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, या भीषण काळामध्ये गुरुजींनी एक अत्यंत सकारात्मक आणि दैवी संकेत सुद्धा दिला आहे की आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मंगळाची ही प्रखर शक्ती तुमच्यासाठी विनाशाची नाही तर नवनिर्माणाची ठरेल. गुरुजी सांगतात की या काळात जे लोक तुम्हाला सोडून जातील ते तुमच्या प्रगतीतील खरे अडथळे होते. ते ग्रह परिवर्तन तुमच्यासाठी हे ग्रह परिवर्तन तुमच्यासाठी एका अशा नवीन कामाची, व्यवसायाची दारे उघडतील जिथे तुम्हाला पूर्वीपेक्षा 10 पट जास्त मान आणि पैसाही मिळेल. 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण केले तर तुमच्या अपमानाचे रूपांतर साक्षात विजयाच्या गुलालात होईलच. तुमची जिद्द हीच तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करून देणारी आहे. मित्रांनो, पुढे आपण पाहणार आहोत की वृषभ राशीच्या जातकांसाठी तो विश्वासघातकी चेहरा कोणता आहे जो जवळचा असूनही तुमचा घात करणार आहे. आई तुळजाभवानीने दिलेला तो संकेत कोणता आहे जो तुमच्या घराची तिजोरी भरण्याचे संकेत देईल. आणि 23 फेब्रुवारीच्या घराबाहेर पडताना करायचा एक छोटासा उपाय जो तुम्हाला अपघातातून वाचू शकेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या मते 23 फेब्रुवारीला तुमच्या राशीत होणारा ग्रहाचा महासंग्राम तुमच्या जवळच्या नात्यातील एक अत्यंत भयानक मुखवटा फाडण्यासाठी येतोय.
या काळात तुमच्या आयुष्यात एक असा विश्वासघात योग तयार झाला आहे जिथे तुमच्या रक्ताच्या नात्यातील किंवा तुमच्या अत्यंत विश्वासातील एखादी व्यक्ती तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची शक्यता आहे. आजवर तुम्ही ज्यांना आपले मानून स्वतःचे सर्वस्व अर्पण केले तेच लोक तुमच्या कष्टावर, यशावर डल्ला मारण्यासाठी शत्रूशी हातमिळवणी करत आहेत. गुरुजींनी इशारा दिला की 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री तुमच्या घरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न होईल, पण ही वेळ कोसळून जाण्याची नाही तर शत्रूचा हड्डा ओळखून सावध होण्याची आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, आर्थिक बाबतीत गुरुजींनी एक अत्यंत धक्कादायक खुलासाही केला आहे की तुमच्या कष्टाची पुंजी हडपण्यासाठी काही गुप्त विद्येचा किंवा कुटील कारस्थानाचा वापर तुमचे शत्रू, तुमचे नातेवाईक, तुमचे शेजारी करू शकतील. राहूचा तुमच्या राशीवरील प्रभाव तुम्हाला भ्रमात टाकेल, ज्यामुळे तुम्हाला मित्र व शत्रूमधील फरक ओळखणे कठीण जाईल. आजवर तुम्ही जो अपमान सहन केला होता त्यामागे याच लोकांचा हात होता ज्यांनी तुम्हाला कायम कमी लेखलंय. परंतु गुरुजींनी एक अत्यंत सकारात्मक बाजूसुद्धा सांगितली की माता तुळजाभवानीच्या कृपेने हा विश्वासघात तुम्हाच्या फायद्याचा ठरणार आहे, कारण ही वाईट माणसं तुमच्या आयुष्यातून कायमची निघून गेल्यावर तुमच्या प्रगतीचा खरा मार्ग आजवर ज्यांनी रोखला होता तो आता मोकळा होणार आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, या संकटाच्या काळात वादळात माता तुळजाभवानीचा एक विशेष दैवी संकेत तुमच्यासाठी प्रकट होत आहे. लक्षात घ्या, 23 फेब्रुवारीच्या रात्री जर तुम्हाला अचानक घरातील देव्हाऱ्याजवळ किंवा उंबरठ्यावर एखादा शुभ संकेत मिळाला तर समजा की आई भवानीने तुमच्या रक्षणाची जबाबदारी घेतली आहे. गुरुजी सांगतात की मंगळाची ही विस्फोटक ऊर्जा तुमच्या शत्रूचा असा काही संहार करेल की ज्याला तुमच्या समोर उभे राहण्याची हिंमत होणार नाही. ज्यांनी तुमचा अपमान केला तेच लोक आता तुमच्या मदतीसाठी हात पसरवतील. जर तुम्ही या काळात शांत राहून आई जगदंबेचे स्मरण केले तर हाच काळ तुम्हाला अखंड लक्ष्मी व समाजात सर्वस्व स्थान मिळवून देणारा ठरेल. तुमचा विजय आता निश्चित आहे मित्रांनो. त्यासोबतच वृश्चिक राशीचा जातकांनो, गुरुजीच्या मते 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री जेव्हा मंगळ व राहूचा प्रलयकारी मिलाप तुमच्या दसम भावात होईल तेव्हा नशिबाच्या पेटीवर बसलेला नकारात्मकतेचा साखळदंड तुटण्यास सुरुवात होती. गुरुजींनी एक अत्यंत गुपित इशारा दिला आहे की या काळात तुम्हाला अकारण अस्वस्थता जाणवेल आणि जुन्या कष्टांच्या जखमा पुन्हा ओल्या होतील. तुम्हाला असं वाटू लागेल की नशीब पुन्हा एकदा तुमची साथ सोडत आहे, पण सावधान, ही केवळ एक भास आहे. हा ग्रहयोग तुमच्या आयुष्यातील त्या सर्व कर्मांना जाळून भस्म करण्यासाठी आला आहे ज्याने तुम्हाला आजवर यशापासून दूर ठेवले आहे. तुमच्या आयुष्यातील हा कसोटीचा काळ प्रत्यक्षात तुमच्या विजयाची पूर्वतयारी आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, आर्थिक आघाडीवर गुरुजींनी एक असा खुलासा केला आहे जो तुमचे डोळे उघडवणारा ठरेल. तुमच्या पैशावर, तुमच्या प्रगतीवर अनेक दिवसापासून कोणाची तरी दृष्ट लागलेली आहे, ज्यामुळे तुमचे कष्ट फळाला येत नव्हते.
23 फेब्रुवारीच्या त्या रात्री तुमच्या संपत्तीवर आणि घरातील दागिन्यावर संकट येण्याचे संकेत आहेत. शत्रू तुमच्या आर्थिक नाड्या आवळण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक व्हाल. परंतु गुरुजींनी एक अत्यंत पॉझिटिव्ह गोष्ट सांगितली आहे. माता तुळजाभवानीच्या आशीर्वादाने या काळात तुम्हाला असा एखादा गुप्त मार्ग सापडेल जो तुम्हाला एका रात्रीत आर्थिक संकटातून बाहेर काढेल. तुमच्या कष्टाचे फळ चोरणारे स्वतःच्याच अशा जाळ्यात अडकतील की त्यांना सावरण्याची संधी मिळणार नाही. वृषभ राशीच्या जातकांनो, या संकटाच्या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी साक्षात माता तुळजाभवानीने तुमच्यासाठी विजयाचा मार्ग खुला केला आहे. गुरुजी सांगतात की 23 फेब्रुवारीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढून तिथे एक तेलाचा दिवा लावला तर तुमच्या राशीतील सर्व बाधा दूर होतात. आई भवानीच्या कृपेने तो अपमान तुम्ही आजवर जो सहन केलाय त्याचा बदला आता नियती करणार आहे. तुम्हाला अचानक एखादी मोठी संधी किंवा वडिलांच्या संपत्तीतून अनपेक्षित लाभ मिळण्याचे प्रबळ योग आहेत. मित्रांनो, पुढे आपण एक विश्वासक हा संदेश दिला आहे गुरुजींनी, जी आकाश कोसळलं तरी माता तुळजाभवानीची तलवार तुमच्या संरक्षणासाठी सज्ज होईल. तुमचा संघर्ष आता सुवर्ण काळाच्या दारात येऊन ठेपला मित्रांनो. त्यासोबतच वृषभ राशीच्या जातकांनो, वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या मते 23 फेब्रुवारीचा हा काळ तुमच्या संयमाची अंतिम मर्यादा पाहणारा सुद्धा ठरेल. कारण तुमच्या राशीत होणारा हा ग्रहाचा महाविस्फोट तुमच्या आरोग्यावर, मानसिक स्थितीवर थेट आघात करू पाहत आहे. गुरुजींनी एक अत्यंत गुप्त इशाराही दिला की या काळात अकारण भीती वाटेल किंवा आपलं काहीतरी अघटित घडणार आहे असा भासही होईल. तुमच्या घरातील सुख शांतीवर कोणाची तरी करडी नजर असून 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री तुमच्या कुटुंबात वादाची ठिणगी पडू शकते. शत्रूने तुमच्या विरुद्ध रचलेले जाळे आता पूर्णपणे विणले गेले आहे आणि ते तुम्हाला चहूबाजूने घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. पण सावधान, हाच तो काळ आहे जिथे तुमची खरी शक्ती प्रकट होईल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या भविष्यवाणीनुसार तुमच्या कष्टाचा, अपमानाचा हिशोब आता अग्निस्वरूपात पूर्ण होईल. ज्या लोकांनी तुम्हाला कवडीमोल समजून नाकारले तेच लोक आता स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्या पायाशी येऊन उभे राहतील. पण गुरुजींनी सावध केलं आहे की या काळात कोणालाही क्षमा करण्याची घाई करू नका, कारण राहू तुमच्या बुद्धीला भ्रष्ट करून पुन्हा त्याच संकटात ढकलण्याचा प्रयत्न तुम्हाला करेल. परंतु यात एक अत्यंत सकारात्मक रहस्य दडलं आहे की माता तुळजाभवानीच्या आशीर्वादाने तुमची अंतर्ज्ञान शक्ती, जी इंट्युशन पॉवर आहे, प्रचंड वाढणार आहे. शत्रूचा वार होण्याआधीच तुम्हाला तुमचा त्याचा सुगावा लागेल, ज्यामुळे तुम्ही केवळ स्वतःलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला तुमच्या मोठ्या संकटातून वाचू शकाल.
त्यासोबतच वृषभ राशी जात करून या भीषण काळोखात माता तुळजाभवानीच्या विजयाचा आशीर्वाद तुमच्यासाठी ढाल बनून राहीलच. गुरुजी सांगतात की 23 फेब्रुवारीच्या रात्री आई भवानी एक विशेष ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करेल. जर तुम्ही त्या दिवशी सकाळी स्नान करून आई तुळजाभवानीचे स्मरण जरी केले आणि कपाळावर शेंदुराचा दिवा टिळा लावला तर जगातील कोणती नकारात्मक शक्ती तुमचे काही वाकडे करणार नाही. तुमची अडकलेली कामे सुटायला सुरुवात होईल आणि ज्यांनी तुम्ही तुमचे शत्रू समजले होते ते आपापसात भांडून नष्ट होतील. हा काळ तुमच्या कष्टाचे सोने करणारा ठरणार आहे आणि तुम्हाला समाजात असे स्थान मिळवून देईल ज्याची तुम्ही कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. तुमचा विजय आता साक्षात नियतीने लिहिला जाणार आहे.
वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या महाभविष्यवाणीचा हा पाचवा आणि अंतिम भाग, जिथे तुमच्या आयुष्यातील कष्टांचा अंत आणि विजयाचा महासोहळा सुरू होणार आहे. 23 फेब्रुवारीच्या त्या काळरात्री, जेव्हा मंगळ आणि राहूचा प्रलयंकारी योग त्याच्या शिखरावर असेल, तेव्हा तुमच्या राशीवर वर्षानुवर्षे असलेला अपमानाचा शाप कायमचा नष्ट होणार आहे. गुरुजींच्या मते ही ती रात्र आहे जेव्हा माता तुळजाभवानी स्वतः तुमच्या नशिबाचा फेरविचार करणार आहे. आजवर तुम्ही जे सोसले, जे गमावले आणि ज्या लोकांसाठी तुम्ही रडलात त्या सर्वांचा हिशोब पूर्ण करून आई भवानी तुमच्या झोळीत आनंदाचे दान टाकणार आहे. ही रात्र तुमच्या आयुष्यातील अंधाराचा शेवट आणि प्रकाशाची सुरुवात ठरेल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या भागातील सर्वात मोठे गुपित उघड केले आहे. 23 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीबरोबर 1:50 तुमच्या कुंडलीत अमृत सिद्धी योग सक्रिय होणार आहे. गुरुजी सांगतात की हा तो क्षण आहे जेव्हा तुमच्या आयुष्यातील जुन्या दुःखांची जागा राजयोग घेईल. ज्यांनी तुमचा अपमान केला, ज्यांनी तुम्हाला कष्टाच्या वेळी सोडून दिले, तेच लोक आता तुमच्या यशाचे कौतुक करताना दिसतील. माता तुळजाभवानीच्या आशीर्वादाने तुमच्या शत्रूंचे सर्व डावपेच या एका क्षणात भस्म होतील. तुमच्या प्रगतीच्या मार्गात जो दगड होता तोच आता तुमच्या यशाची पायरी ठरणार आहे. ही वेळ केवळ परिवर्तनाची नाही, तर तुमच्या राशीच्या पुनर्जन्माची आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, या संपूर्ण संघर्षाचा शेवट साक्षात विजयाच्या गुलालाने होणार आहे. गुरुजी ठामपणे सांगतात की 23 फेब्रुवारीच्या या महासंग्रामानंतर मकर आणि कुंभ राशीपेक्षाही वेगाने वृषभ राशीचा भाग्योदय होईल. आई तुळजाभवानीच्या कृपेने येत्या काही दिवसांत तुमच्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहील आणि तुमची सर्व अपूर्ण स्वप्ने पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यातील कष्ट संपले असून आता सुखाचे दिवस सुरू झाले आहेत. गुरुजींनी दिलेला हा आईचा आशीर्वाद तुमच्यासाठी संरक्षक कवच ठरेल. ज्यांनी या पाचही भागांतील रहस्यांवर श्रद्धा ठेवली त्यांचे आयुष्य आता सोन्यासारखे चकाकणार आहे. माता तुळजाभवानी तुमचं कल्याण करो. माता तुळजाभवानीचा आणि बजरंगबलीचा आशीर्वाद कायम राहण्यासाठी आता लगेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने जय माता तुळजाभवानी, आई माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर तुझी कृपा ठेवा आणि सर्व संकट दूर करा असे नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.